नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 3939 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली 2200 क्विंटलची, किमान दर भेटले 6705 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7055 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली 1120 क्विंटलची, किमान दर भेटले 6825 रुपये, कमाल दर भेटले 7270 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली 2568 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7412 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली 5490 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7549 रुपये आणि सर्वात दर भेटले 7424 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे लाल, आवक आलेली 550 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली, जात आहे लाल, आवक आलेली 177 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे लाल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7365 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर, जात आहे लाल, आवक आलेली 2560 क्विंटलची, किमान दर भेटले 6895 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7230 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे लाल, आवक आलेली 99 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7340 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.